शिवजयंती संदर्भात.
मी किरण बाळासाहेब केदारे, भोयगाव, नाशिक जिल्ह्यात असतो मी. खरं तर मला अभिमान वाटतो की मी त्या मातीत जन्माला आलो की ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या कित्येक महापुरुषांनी जन्म घेतला. खूप दिवसापासून म्हणजे जरी जन्म घेतलेला असला पण एक खंत वाटते की छत्रपती शिवरायांना, त्या महामानवांना डोळे भरून पाहू शकलो नाही. शिवरायांची पहिल्यापासून शाळेत जसं शिकवत होतो तसं चौथीपासून त्यांची ती घोड्यावर असलेली इमेज ती खूप एकदम अशी ॲट्रॅक्टिव्ह वाटायची. जसं महाराज आपल्याकडे येत आहे, आपल्यासोबत बोलताय, ती एक फिलिंग एक वेगळी वाटायची. आणि त्यामुळंच ही संकल्पना मला सुचली की कुठेतरी महाराजांना आपण परत 395व्या जयंतीनिमित्त परत एकदा घोड्यावर विराजमान करावं आणि त्या थीममधूनच ही घोड्यावरती नवीन छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती रेखाटली.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.